नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 ऑक्टोबर आहे आणि आज आपण पाहणार आहोत की उद्या राज्यातील हवामान कसं राहील. पण त्या अगोदर अरबी समुद्रातील सिस्टीम किंवा बंगालच्या उपसागरातील सिस्टीम आहे याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. अरबी समुद्रातील सिस्टीम एवढ्या दिवस का टिकली, त्याचा जो ट्रॅक आहे असा सारखा सारखा का बदलतोय, सगळा अंदाज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला जिल्हानिहाय तारखेनिहाय पावसाचा अंदाज दिला जातो. तर आत्ता आपण पाहूयात की बंगालच्या उपसागरातील सिस्टीम तयार झाली, दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरातील सिस्टीम तयार झाली, त्यानंतर डिप्रेशनचं चक्रीवादळ बनलं, हे उत्तर पश्चिम दिशेने सरकलं, हे आपल्या विदर्भाच्या जवळून मध्य प्रदेशहून इकडे बिहारपर्यंत पोहोचलं. याचा ट्रॅक व्यवस्थितरित्या एका सरळ रेषेच्या आसपास सारखाच दिसतोय. पण दुसऱ्या सिस्टीम किंवा दुसऱ्या या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता की अरबी समुद्रातील जी सिस्टीम आहे 22 तारखेला तयार झाली, उत्तर उत्तर पूर्वेकडे सरकली, महाराष्ट्र किनारपट्टीला समांतर आली. मग त्यानंतर 24 तारखेला त्यांनी दिशा बदलली, पश्चिमेकडे गेलं. 26 तारखेला पुन्हा ही दिशा बदलली, पुन्हा दक्षिणेकडे गेलं, पुन्हा उत्तरेकडे 27 तारखेला सरकलं, पुन्हा उत्तर पूर्वेकडे गेलं, पुन्हा पश्चिमेकडे गेलं आणि आता पुन्हा उत्तर आणि उत्तर पूर्वेकडे जात हे गुजरात किनारपट्टीकडे सरकते. तर अरबी समुद्रातील या सिस्टीमने खूप नागमोडी वळणे घेतलेली आहेत. याबाबत एक आधीसुद्धा अपडेट दिली होती की ही सिस्टीम वेगवेगळी वळणं घेणारच आहे. आणि हे सिस्टीम जास्त दिवस का टिकली, तर बंगालच्या उपसागरातील सिस्टीम चक्रीवादळ बनलं आणि धडकलं सुद्धा, आणि जेव्हा हे धडकतं, समुद्रापासून दूर जातं, तेव्हा त्याची ऊर्जा कमी होते आणि ते वेगाने कमकुवत होतं. पण या उलट अरबी समुद्रातील सिस्टीम कुठेही धडकलेलं तुम्हाला दिसत नाही आणि त्यामुळे ही सिस्टीम बराच काळ समुद्रात टिकली. त्यासोबत अरबी समुद्राचं तापमानसुद्धा साधारणतः बऱ्यापैकी चांगलं होतं आणि त्या तापमानामुळे आणि शिअर जो होता, विंड शिअर, तो सुद्धा साधारणतः मॉडरेट लेवल किंवा कमी लेवलचाच होता आणि त्यामुळे ही सिस्टीम तग धरून राहिली. या व्यतिरिक्त सिस्टीमने असे नागमोडी वळणे का घेतली, तर अरबी समुद्रातील स्टेअरिंग वारे जे असतात, म्हणजे साधारणतः डिप्रेशनसाठी 1.5 किलोमीटर उंचीपासून ते साधारणतः 5.5 किलोमीटर उंचीपर्यंत जे काही वारे वाहत असतात त्या वाऱ्यांमुळे डिप्रेशनची दिशा बदलत असते, त्याला स्टेअरिंग विंड्स म्हणतात. आणि चक्रीवादळावेळेस ही स्टेअरिंग विंड्स अजून उंचीवरचे वारे असतात, जे की साधारण 5.5 किलोमीटर उंच किंवा त्याहून अधिक उंचीवर जे काही वाऱ्याची दिशा असते त्यानुसार त्या सिस्टीमचा मार्ग ठरत असतो. त्यासोबत कोरिओलिस इफेक्ट आहे, पण त्याचा खूप कमी प्रभाव असतो, तो कोरिओलिस इफेक्ट आपण पुढे पाहूयाच. पण ते जे काही स्टेअरिंग विंड्स होते ते एकसारखे नव्हते, कारण अरबी समुद्रातील जे स्टेअरिंग विंड्स असतात त्या खूप कमकुवत असतात किंवा वेगवेगळ्या स्टेअरिंग विंड्स असल्यामुळे सिस्टीम एकाच दिशेने पुढे जात नाही. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी स्टेअरिंगमुळे याला उत्तरेकडे आलं, पण पुन्हा दुसरे स्टेअरिंग जो होता त्यांनी याला पश्चिमेकडे ढकललं, पुन्हा एकदा त्याला दक्षिणेकडे ढकललं, पुन्हा एकदा उत्तरेकडे गेलं, पश्चिम आवर्ताच्या स्टेअरिंग विंड्समुळे पुन्हा उत्तर पूर्वेकडे सरकतंय.
तर अशा प्रकारे स्टिअरिंगमुळे याचा जो काय मार्ग आहे, एक व्यवस्थित स्टिअरिंग नव्हती त्यामुळे बदलत राहिला. पण बंगालच्या उपसागरातील स्टिअरिंग जे आहे ते योग्यरित्या असते. जे काही प्रशांत महासागरकडून येणारे अँटीसायक्लोन असते त्याचे स्टिअरिंग विंड्स असतात ते त्याला बऱ्यापैकी अशा प्रकारे उत्तर उत्तर पश्चिमेकडचाच कर्व देत असतं आणि काही वेळा मग ते पश्चिमेकडे सुद्धा सरकतं. पण जसं महिने बदलतात तसं त्याची स्टिअरिंगचे जे काय आहे त्या स्टिअरिंग विंड्स बदलत असतात. त्यामुळे सुरुवातीला ह्या सिस्टम ऑक्टोबरमध्ये ह्या उत्तर पश्चिमेकडे जातात, त्यानंतर नोव्हेंबरमध्ये हे चेन्नईच्या आसपास जातात, डिसेंबरच्या आसपास या सिस्टम तमिळनाडूच्या दक्षिण भागाकडे जात असतात. म्हणजे सगळं स्टिअरिंग विंडचाच कमाल आहे. त्यासोबत कोरिओलिस इफेक्ट म्हणलं तर पृथ्वी स्वतःभोवती फिरते, यामुळे काय होतं की उत्तर गोलार्धात वारे हे उजवीकडे वळतात आणि दक्षिण गोलार्धात वारे डावीकडे वळतात. तर उत्तर गोलार्धात हे वारे उजवीकडे वळतात याचं अजून एक तुम्ही उदाहरण पाहिलं असेल, जेव्हा नैऋत्य मोसमी वारे येतात ते खरं तर ते वारे दक्षिण गोलार्धातून विषुववृत्ताला पार करून उत्तरेकडे वाहत असतात, पण पृथ्वीच्या फिरण्यामुळे कोरिओलिस इफेक्ट तयार होतो आणि कोरिओलिस इफेक्टमुळे हे वारे उजवीकडे वळतात आणि अशा प्रकारे नैऋत्य मोसमी वारे आपल्या देशात वाहतात. आणि माघारी जाताना सुद्धा वारे उत्तरेकडून दक्षिणेकडे जात असतात आणि दक्षिणेकडे जात असताना हे वारे या कोरिओलिस इफेक्टमुळे थोडेसे उजवीकडे वळतात आणि अशा प्रकारे उजवीकडे वळल्यामुळे दक्षिण भारतात ईशान्य मोसमी पाऊस पडत असतो. पण या स्टिअरिंगमुळे खूप कमी वादळांची दिशा ठरते आणि हे म्हणजे हा कोरिओलिस इफेक्टमुळे जे काही वादळ असतात ते दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकत असतात. म्हणजे अशा प्रकारे उत्तरेकडे जे काही वादळे जात असतात किंवा जे काही सिस्टीम जात असतात त्याच्यामागे ह्या स्टिअरिंगचा सुद्धा म्हणजे या कोरिओलिस इफेक्टचा सुद्धा प्रभाव असतो. तर स्टिअरिंग विड्स कमी होते, कोरिओलिस इफेक्टमुळे तर उत्तरेकडे सरकलेला आहे, पण कोरिओलिस इफेक्टचा खूप प्रभाव कमी असतो. आणि जर आपण पाहिलं की इथून मागे ऑक्टोबर महिन्यात जर आपण गेल्या बऱ्याच वर्षांचा IMDचा डाटा पाहिला तर ऑक्टोबर महिन्यात ज्या ठिकाणी ही सिस्टीम तयार झाली म्हणजे दक्षिण पूर्व जो काय भाग आहे, दक्षिण पूर्व किंवा मध्य पूर्व भाग म्हणू शकता अरबी समुद्राचा, या ठिकाणी ज्या सिस्टीम तयार झाल्या तुम्ही पाहू शकता की कुठलीही सिस्टीम एका म्हणजे बऱ्याचशा सिस्टीम काही पश्चिमेकडे गेल्या, काही उत्तर पश्चिमेकडे गेल्या, काही उत्तरेकडे गेल्या. म्हणजे या ठिकाणी डाटा तर कमी आहेच, म्हणजे खूप वादळी अरबी समुद्रात कमीच बनतात कारण अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या तुलनेत थंड आहे आणि ते सुद्धा खूप वेगवेगळ्या दिशेने हे म्हणजे हे वादळ गेले. म्हणजे मॉडेलमध्ये सुद्धा जे काही डाटा पोहोचलेला असतो त्यानुसार सुद्धा मॉडेलसुद्धा मर्यादा येतात की कमी डाटा आहे त्यामुळे ती सिस्टम कुठे जाईल हे मॉडेलसुद्धा एकदम अगोदर दाखवू शकत नव्हते, कारण मॉडेलनीसुद्धा वेगवेगळ्या रनमध्ये म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या अंदाजामध्ये म्हणजे पुढील पुढील जो काय ताजा अंदाज येत गेला त्यात त्याची दिशा बदलताना दाखवली. पण अगोदर हे का दाखवता आलं नाही की हे याच दिशेने जाईल, तर डाटासुद्धा कमी आहे, स्टिअरिंग विंडचा सुद्धा तुम्हाला अंदाज सांगितला. आणि याच्या तुलनेत बंगालच्या उपसागरात ज्या ठिकाणी ही आत्ताच चक्रीवादळ तयार झालं त्याची स्टिअरिंग विंड्स किंवा त्याचा स्टिअरिंग विंड्स म्हणजे साधी सोपी होती आणि त्या ठिकाणी हिस्टॉरिकल जर आपण पाहिलं की बरेच सिस्टम तयार झाले आणि त्या अशाच उत्तर पश्चिमेकडेच गेलेल्या आहेत.
फक्त ऑक्टोबर नाही तर नोव्हेंबर महिन्यात सुद्धा जास्त याच्या आसपासच पाहिलं की अरबी समुद्रात जे काही सिस्टीम तयार झाल्या त्यांनीसुद्धा वेगवेगळे वळणच घेतलेले आहेत. तर बंगालच्या उपसागराच्या या भागामध्ये जे काही सिस्टीम तयार झाल्या त्या उत्तर पश्चिम दिशेने बऱ्यापैकी गेल्यात, काही उत्तर पूर्वेकडे गेल्यात. म्हणजे यांनी खूप दोनच एकतर मार्ग पकडलेले आहेत. पण अरबी समुद्रातील तुम्ही सिस्टीम पाहू शकता की बऱ्याच वेडीवाकडे वळणे घेत वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत आणि तुलनेने पाहू शकता की अरबी समुद्रात खूप कमी वादळे आहेत किंवा डिप्रेशन आहेत, तर बंगालच्या उपसागरात खूप जास्त संख्या आहे. आणि यामुळे सुद्धा अरबी समुद्रातील सिस्टीमचा अंदाज देणं मॉडेलला जमत नाही किंवा त्या ठिकाणी डाटा कमी असल्यामुळे जे हवामान अभ्यासक असतात त्यांनासुद्धा काही तारखेंच्या पुढे त्याचा अंदाज देणं अवघड जात असतं. बाकी या व्यतिरिक्त कोणतेही कारण नाही की ज्यामुळे ही वादळांनी दिशा बदलली किंवा जास्त वेळ राहिलं की या ठिकाणी कोणता झोन नाही उंचावरती की त्यामुळे ही सिस्टीम अशी या ठिकाणी आकर्षित झाली किंवा बऱ्याच काळ वेगवेगळी वळणं घेतली, यासाठी दुसरं कोणतेही कारण नाही. स्टिरिंग विंड्स हेच एक प्रमुख प्रमुख कारण आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान पाऊस झाला तर कोकणात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भाच्या भागात, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बसल्या. दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये वातावरण थोडंसं कोरडंसुद्धा होतं. सिस्टीमचं पाहिलं तर डिप्रेशन हे गुजरात किनारपट्टीकडे सरकतंय. दुसरं जी सिस्टीम आहे ती बिहारच्या आसपास दिसते. आणि राज्यात जर पाहिलं तर मध्य महाराष्ट्राच्या आसपास काही ढगाळ वातावरण, काही हलक्या सरी पाहायला मिळाल्या, त्या सरी बीड, धाराशिवपर्यंत सुद्धा पोहोचलेल्या आहेत. आणि इकडे ठाण्याच्या आसपास सुद्धा एक छोटासा पावसाचा ढग आहे. बाकी राज्यात विशेष मोठे पावसाचे ढग नाहीत, हलक्याशा सरी ह्या पडत आहेत, त्याही थोड्या थोड्या भागांकरताच आहेत आणि मान्सूनसारखे वारे हे वाहत आहेत. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची जी काही शक्यता दिसते ते पश्चिम विदर्भ, अकोला, अमरावती, यवतमाळ, त्यानंतर लागून मराठवाडा, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव मेघगर्जना किंवा बिना गर्जनेच्या मध्यम ते जोरदार सरी राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार हा जो काही भाग आहे या ठिकाणी क्वचितच हलक्या मध्यम सरी होतील, पण हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. काही ठिकाणी मान्सूनसारखे ढग वाहतील आणि थोड्या थोड्या क्षेत्रासाठीच पाऊस होईल, मोठ्या क्षेत्रावरती किंवा मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता याही जिल्ह्यांमध्ये नाही. आणि पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. हवामान विभागाचे जर अंदाज पाहिले तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार नंदुरबार, धुळे, नाशिक, पूर्ण, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सातारा घाट, पुणे घाट, कोल्हापूर घाट, कोल्हापूर पूर्व, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, परभणी, लातूर आणि नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जनेची शक्यता आहे. इतर जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. आणि 2 तारखेचे इशारे पाहिले तर जालना आणि परभणीमध्ये मेघगर्जनेचं पावसाचं येलो अलर्ट आहे. तर हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, नाशिक घाट, ठाणे आणि पालघर हलका पाऊस किंवा हलकी गर्जना. बाकी इतर जिल्ह्यांना इशारे नाहीत. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.